श्रोते हो, मी आपल्याला आज एक नवीन क्राईम कथा घेऊन येत आहे. कथेचं नाव आहे कोकीनचे सप्लायर. लेखक आहेत श्री अरुण हरकारे. श्रोते हो, आपण अद्याप जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मी Mandar Dharmadhikari नवीन आपल्याला कथा सादर करत आहे. कथेचं नाव कोकेनचे सप्लायर, भाग 1. पोलीस कमिशनर साहेब नुकतेच ऑफिसात येऊन बसले होते. तेवढ्यात मुख्यमंत्र्यांच्या PAचा फोन आला. कमिशनर साहेबांच्या PAनं फोन घेतला. म्हणाले, पोलीस आयुक्ताचं कार्यालय, गुड मॉर्निंग. Good morning. काय म्हणता, आज सकाळीच आठवण झाली. हो, साहेब आलेत का? हो आलेत ना. त्यांना सांगा CM साहेबांना बोलायचंय. हो अच्छा, PA म्हणाले आणि त्यांनी इंटरकॉमचं बटन दाबून कमिशनर साहेबांना CM साहेबांच्या ऑफिसमधनं फोन येतो सांगितला. नमस्कार सर. नमस्कार. गेल्या 7-8 दिवसापासून मला फोनवरून धमक्या येत आहेत. सॉरी सर, पण फोन तर PA घेत असतील. अहो फोन म्हणजे मोबाईल, पण मोबाईल तर आपण खास लोकांनाच दिला असेल. हो, म्हणूनच मला आश्चर्य वाटतंय. अच्छा, काय म्हणतात ते धमक्या देणारे? म्हणतायत तुम्हाला खलास करू, तुमच्या फॅमिलीला खलास करू. ते किती दिवस झाले सर? 7-8 दिवस झाले. आम्ही आधी लक्ष दिलं नव्हतं. मला वाटलं कोणीतरी गंमत करत असेल. तसं काही दिसत नाही. म्हणजे काल त्या लोकांनी मला अशा लोकांची यादी दिली जे आपल्या वेगवेगळ्या जेलमध्ये आहेत आणि ज्यांना फाशीची शिक्षा झाली आहे, त्यांच्याविषयी बोलत होते. काय म्हणत होते सर? ते म्हणत होते आणखी जर कोणाला फाशी दिली तर तुमच्या फॅमिलीतलं कोणी जिवंत राहणार नाही. अरे हे तर फार विचित्र आहे, म्हणून तर तुम्हाला फोन केला. ताबडतोब या. Yes sir, yes sir, commissioner म्हणाले आणि फोन ठेवून त्यांनी PAला ड्रायव्हरला कळवायला सांगितलं. PAनं ड्रायव्हरला फोन करून सांगितल्यावरती 5 मिनिटात ड्रायव्हरनं ऑफिसच्या दारात गाडी येऊन उभी केली. कमिशनर ऑफिस ते मंत्रालय जेमतेम 15 मिनिटाचं अंतर, पण वाटेत 4 सिग्नल लागल्यामुळे अर्धा तास लागला. कमिशनर मुख्यमंत्र्यांच्या PA जवळ पोहोचले. PAनं मुख्यमंत्र्यांना इंटरकॉमवर सूचना दिली. सर, CP आलेत, पाठवा त्यांना, CM म्हणाले. CP आत गेले आणि सॅल्यूट करून उभे राहिले. CMनं त्यांना त्यांच्या अँटी चेंबरमध्ये नेलं आणि मोबाईल दिला. हा बघा, कालच एक मेसेज आलाय, तो वाचा म्हणजे काय चाललंय ते तुम्हाला समजेल. CPनं मेसेज वाचला. बोला, मुख्यमंत्री म्हणाले. मला जर असे मेसेज यायला लागले तर सामान्य नागरिक काय करणार? सर, हा काहीतरी होक्स मेसेज असण्याची शक्यता. अरे पण हा मेसेज पाठवला कसा आणि नंबर माझा गेला कसा काय त्यांच्याकडे? मी चौकशी करतो सर. अरे चौकशी करा, या नंबरवरून मोबाईल कोणाचा आहे ते समजेल, पण अजून कोण लोक आहेत ते बघा जरा. Yes sir, yes sir.
मला वेगवेगळ्या नंबरवरून आलेले आहेत मेसेज. वेगवेगळे नंबर? हो, बघू जरा. CMनी त्यांना इनकमिंग कॉल काढून दिले आणि त्यातील नंबरवरून धमक्या आल्या तर ते समजलं. CPनी ते नंबर लिहून घेतले आणि CM म्हणाले, बघा लवकर चौकशी करा आणि मला रोज कळवत जा. सर, एक विनंती करायची होती. बोला. सर, आपली सेक्युरिटी वाढवायला हवी. ठीक आहे, वाढवा. घरी आणि मंत्रालयात माणसं वाढवतो. चांगली माणसं वाढवा, झोपा काढणारी नका पाठवू. नाही नाही, चांगली पाठवतो सर. सर, हे आपल्याला HM साहेबांच्या कानावरती पण घालायला पाहिजे. नाही नाही, काय गरज नाही सर. मला वाटतं हे कानावरती घातलेला फायदा. अच्छा, ठीक आहे. सिक्युरिटी वाढवली त्याबद्दल त्यांना कळवावं लागेल. ती का वाढवली याचं पण कारण सांगावं लागेल. ओके, ठीक आहे, त्यांना सांगा आणि मेसेज बंद व्हायला पाहिजेत. लवकरात लवकर काम करा. ठीक आहे सर. ठीक आहे, निघा आता, CM म्हणाले. मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन कमिशनर निघाले आणि HM साहेबांच्या ऑफिसमध्ये आले. काय सकाळी सकाळी आज? गृहमंत्र्यांच्या PAनं विचारलं. CM साहेबांनी जरा महत्वाच्या कामासाठी बोलवलं होतं. ती माहिती HM साहेबांच्या कानावर घालायची. अच्छा, पण त्यांची आमदारांबरोबर एक मीटिंग चालू आहे. ठीक आहे, तुम्ही कानावरती घाला, महत्वाचं आहे. चालेल चालेल, मी सांगतो त्यांना. सर, पोलीस कमिशनर आलेत, त्यांना भेटायचं म्हणतात. नाही नाही, ची मीटिंग चालू आहे, त्यांना नंतर यायला सांगा. मी त्यांना तेच सांगितलं सर, पण आताच ते CM साहेबांना भेटून आले आणि काही गोपनीय सूचना CM साहेबांनी दिलेत, त्याबद्दल आपल्याशी बोलायचं होतं. अच्छा, ओके ओके, ठीक आहे. CP साहेब आत आले आणि त्यांनी गृहमंत्र्यांना सॅल्यूट करून उभे राहिले. CPंना घेऊन ते अँटी चेंबरमध्ये आले. बोला, HM म्हणाले. सर, मला CM साहेबांनी बोलवलं होतं. त्यांना कोणीतरी ठार मारण्याच्या धमक्या देत आहे. काय म्हणता, कशावरून? मी स्वतः त्यांच्या मोबाईलवरचा मेसेज बघितला आणि त्यांनी काही मोबाईल नंबर आणि फोन नंबर पण दिलेले आहेत. त्याचा तपास करायला सांगितलंय. कसल्या धमक्या होत्या? त्यांना आणि कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या आहेत. मध्ये आपण त्या अतिरेकीला फाशी दिली होती, त्या संबंधाने या धमक्या आहेत. म्हणजे हे अतिरेकी संघटनांना असं वाटतंय की आपल्याकडे फाशी देण्याची सोय आहे, तर अजून काही लोकांना ज्यांना फाशी द्यायची आहे ते आपल्या महाराष्ट्रात पाठवले जातील आणि इथे फाशी दिली जाईल. तर इथे फाशी दिली तर तुमच्या कुटुंबियांवरती आणि तुमच्यावरती हल्ला करण्यात येईल, अशा प्रकारच्या धमक्या आहेत. अरे, असं कसं काय? तुम्हाला काय वाटतं? मला वाटलं सर की पहिल्यांदा त्यांची सुरक्षा व्यवस्था वाढवावी आणि दुसरं या वेगवेगळ्या नंबरचा तपास सुरू करावा. तो कसा करणार आहेत तुम्ही? त्यांचे फोन नंबर आणि मोबाईल नंबर मिळालेले आहेत, त्यावरून ते कुठे कोण आहेत, कुठे राहतात शोधून काढावं लागेल सर.
लवकरात लवकर करा. पोचलेले लोक दिसतात. विदेशातील किंवा इतर राज्यातील नंबर असतील तर परवानगी घ्यावी लागेल. हे सगळं लक्षात ठेवा. तपास सुरू करा आणि बघूया काय होतं ते. आणि महत्त्वाचं म्हणजे बातमी लीक होऊ देऊ नका. बाहेर पत्रकारांना ही बातमी जाऊ देऊ नका. कॉन्फिडेन्शियल ठेवा, नाहीतर उगाच चर्चा सुरू होईल. येस सर, कमिशनर म्हणाले. आणि ते ऑफिसला परत येताना विचार करत होते की आता प्रकरणाचा तपास कसा सुरू करावा. अफजल खान हा हिंदुस्थानी पोलिसांच्या सुरुवातीपासूनच विरोधात होता. हिंदुस्थानी पोलीस म्हणजे फक्त पैसे खातात असं त्याचं मत होतं. वास्तविक हिंदुस्थानात त्याचे 2 नंबरचे अनेक धंदे होते. इतर देशातून बनावट नोटा आणून त्यात इथे पसरवणे, गर्द चरस वेगवेगळ्या एजंटमार्फत वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवणं ही त्याची कामं होती. त्याला त्याची पूर्ण कल्पना होती की जेवढ्या बनावट नोटा आपण या देशात पसरवू तेवढी यांची अर्थव्यवस्था कमकुवत होत जाईल आणि चरस गर्द आपण या देशात विकू तेवढी त्यांची तरुण पिढी बर्बाद होईल. दोन्ही धंद्यात पैसा प्रचंड होता. 1 लाख रुपये बनावट नोटा 60,000त मिळायचे. त्या नोटा तो त्यांच्या माणसाला 70,000त विकायचा. विकणाऱ्याला चांगला पैसा होता. 1000 रुपयाची नोट मार्केटमध्ये संपवायची. नोटा येण्याची ठिकाणं पण वेगवेगळी होती. कधी समुद्र मार्गाने यायच्या, कधी बांगलादेश मार्गे, कधी नेपाळ, कधी काश्मीर, अशा वेगवेगळ्या मार्गानं नोटा यायच्या. जे नोट विकणारे होते ते त्यांच्या नेहमीच्या एजंटना फोन करायचे. सोमवारी सकाळी 11 वाजता या, माल न्यायला केळकर हॉटेलजवळ. नोटांचं बंडल नवीन भरती केलेल्या पोराला देण्यात यायचं. तो पकडला गेला तरी सांगायचा, मला एका माणसानं बंडल पोचवायला दिलं होतं, त्या बदल्यात मला 1000 रुपये दिले होते. बऱ्याच वेळेला पोलीस बनावट नोटा चालवणाऱ्यांना पकडायचे, पण ते मूळ सप्लायरपर्यंत कधी पोचत नसत. अफजल खानला हिंदुस्थानाचे कायदे फार आवडायचे. अटक झाली तरी जामीन वगैरे मिळून लगेच सुटायला मिळायचं. काही वेळेला जर जेलमध्ये रवानगी झाली तर मात्र जेलरला पटवायला लागायचं आणि मग सवलती मिळवायला लागायच्या. अफजल खान तसा खुश होता. रोज तो लाखो रुपयांचा व्यवहार करत असला तरी राहायचा मात्र अगदी साधा. ज्या झोपडपट्टीत तो राहायचा तिथल्या लोकांना तो मदत करायचा. मोठा बंगला, गाडी, नोकरचाकर हे सगळं ठेवण्याच्या तो विरुद्ध होता. पैसेवाला दिसेल तर इन्कम टॅक्सचा मागे लागेल असं त्याचं मत होतं. दुबई आणि पाकिस्तानचे त्याचे सप्लायर त्याच्यावर खुश होते. त्याला कोणतंही काम सांगितलं तरी तो सेवा म्हणून ते करेल याची त्यांना खात्री होती. त्या दिवशी अफजल खान नुकताच रायगडवरून आला होता. रायगड आणि रत्नागिरी जिल्हा त्याला फार आवडायचा आणि या जिल्ह्याला मोठा समुद्र किनारा होता. तेथून नोटा, चरस, गर आरामात आणता यायचं.
त्या दिवशी 2 कोटी रुपयांच्या नोटा आल्या होत्या. त्यापैकी 10% डिलिव्हरी घेताना आणि उरलेले माल विकल्यानंतर द्यायचे होते. रहमान आणि असलम ही त्याची दोन खास माणसं. हे दोघं नोटा सप्लाय करायचे. नवीन तरुण शोधायचे, त्यांच्यामार्फत वेगवेगळ्या मार्केटमध्ये या नोटा संपवायच्या, हे त्यांचं काम. झोपडपट्टीत अफजल खाननं नोटांचे बॉक्सेस रचून ठेवले. अफजल खानचा व्यवसाय काय, हे बॉक्स कसले, याबद्दल शेजारच्या लोकांना संशय येऊ नये म्हणून अफजल खाननं रेडीमेड गार्मेंटचा धंदा सुरू केला होता. रेडीमेड कापडाचे बॉक्स यायचे आणि जायचे. त्यामुळे नोटांचे किंवा चरसचे बॉक्स आले तरी ते रेडीमेड कापडांचे आहेत असं शेजारच्यांचा समज व्हायचा. रहमान आणि असलमला त्यानं काही बनावट नोटांची बंडलं दिली आणि सांगितलं की हा 2 दिवसात माल संपवून टाका, मग राहिलेला अजून देतो. दोघांनी बंडलं सॅकमध्ये टाकली आणि निघून गेले. दोघांना एका वेळेला तो जास्ती बनावट नोटा देत नव्हता. एका वेळेला पैसे घेऊन ते पळून गेले तर? रहमानचे आणि असलमचे वेगवेगळे एजंट होते. त्यांना ते 50-50 हजार रुपये द्यायचे आणि ते संपले की मग पुढचा माल. ज्या एजंटना हा माल देण्यात यायचा त्यांना रहमान कोण, कुठे राहतो याविषयी काहीच माहिती नसायचं. त्यामुळे पोलिसांनी पकडलं तरी ते रहमान, असलम याविषयी काही सांगू शकत नव्हते. एजंटला पोलिसांनी पकडलं आणि मारून काही माहिती काढायचा प्रयत्न केला तरी ते सांगू शकायचा नाही. तो फक्त एवढाच म्हणायचा, साहेब एका माणसाने मला नोटा दिली आणि म्हणाला या नोटा तुला 5,000 देतो. त्याला दाढी मिशी होती आणि डोळ्यावर गॉगल होता. पोलिसांनी चित्रकारांकडून त्याच्या सांगण्याप्रमाणे चित्र काढून घेतलं, पण तो काय माणूस सापडला नाही. कारण एजंटना भेटताना रहमान किंवा असलम दाढी मिशी आणि गॉगल लावायचे. नंतर ती दाढी मिशी काढून साधे जीन पॅन्ट आणि टी शर्ट घालून ते रुबाबात फिरायचे. सॅकमध्ये 2-3 पुस्तकं आणि वह्या ठेवल्या होत्या आणि कॉलेजचा विद्यार्थी म्हणून जर कोणी विचारलं तर सांगायचं. कॉलेजमध्ये देखील त्याचे काही मित्र होते. चरस पिणाऱ्यांना पैशाची गरज लागायची, त्यांना पण तो कधी कधी एखादी बनावट नोट द्यायचा. कॉलेजची पोरं खुश असायची, कारण 2,000ची किंवा 1,000ची एक नोट चालवली की त्यांना पैसे सुटायचे. रहमान आणि असलम पैसे घेऊन निघाले आणि STD बूथवरून त्यांनी त्यांच्या एजंटना फोन केला. अफजल खान विचार करत होता, आणखी 2 एजंट नवीन चांगले बघावेत. जेवढे जास्त एजंट तेवढा माल पटपट संपणार होता. तेवढ्यात त्याच्या मोबाईलची बेल वाजली. त्यानं बघितलं तर सलामतचा फोन. तो बघून त्याला घामच फुटला. सलामत होताच खतरनाक काफिरे मोहम्मद नावाच्या अतिरेकी संघटनेचा सरदार. संपूर्ण जगात आत्मघाती पथकं पाठवायची, वेगवेगळ्या इमारतींमध्ये बॉम्बस्फोट घडवायचे, यासारखी कामं हा सलामत करायचा. जगात जी 2 नंबरची कामं चालायची त्याची सलामतला पूर्ण माहिती होती आणि बरीचशी कामं त्याच्यामार्फतच चालायची.
अस्सलाम वालेकुम सलाम भाई, अफजल खान म्हणाला. वालेकुम सलाम अफजल भाई, क्या चल रहा है? कुछ नहीं भाई, चल रहा है आपकी दुआ से. आपकी दुआ से नहीं, अल्लाह की दुआ से बोलो. आज ही सर, अल्लाह की दुआ से सब चल रहा है. अच्छा, हमारा एक काम था. बोलो ना भाई. हमारा एक आदमी आ रहा है शौकत नाम का, उसको रहने के वगैरह अरेंजमेंट कर दो. कभी आएगा भाई? एक दो दिन में आ जाएगा. मैंने तुम्हारा मोबाइल नंबर उसको दिया है. रहने का, खाने पीने का वगैरह सभी इंतजाम तुमने करने का है. हाँ चलेगा भाई, चलेगा. आणि मोबाईल कट झाला. अफजल विचार करायला लागला, आता हा शौकत कोण आहे बाबा, कशाला येतोय, त्याला हत्यारं गाड्या वगैरे कशासाठी द्यायच्या आहेत, काय कोणाला उडवण्याचा विचार करतोय की काय हा? कमिशनर साहेब ऑफिसात आले. येताच त्यांनी गुन्हे विभागाचे जॉईंट कमिशनर आणि DCP यांना बोलवलं. दोघेही येऊन उभे राहिले आणि त्यांनी सॅल्यूट मारला. त्याला उत्तर देताना CP म्हणाले, बसा, आज एक महत्वाच्या विषयावरती बोलण्यासाठी मी तुम्हाला बोलवलंय. आत्ताच मी मुख्यमंत्री गृहमंत्री यांना भेटून आलो. आपण काही दिवसापूर्वी एका अतिरेक्याला फासावर चढवलं होतं, त्यामुळे काही लोक चिडलेत आणि आपल्या विरुद्ध काही करण्याचा त्यांचा विचार आहे. कसले भानगडी सर? जॉईंट CPने विचारलं. कुठेतरी बॉम्बस्फोट घडवायचे, अशांतता निर्माण करायची, CP म्हणाले. सर, रेग्युलर आपल्या नाकाबंदी असते, पेट्रोलिंग असतं, आपण ऑल आउट ऑपरेशन करतो, सर्च ऑपरेशन करतो, कोम्बिंग करतो. हा सगळं ते ठीक आहे. एक महत्वाचं म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांना जीवे मारण्याच्या धमक्या येतात. काय? हो, त्यासाठी CM साहेबांनी बोलवलं होतं. मी आता त्यांचा स्वतः मोबाईल बघितला, त्या नंबरवरनं धमक्या आल्यात, त्या मी लिहून आणलेत. आयुक्त साहेबांनी नंबरची यादी या दोघांपुढे ठेवली. दोघांनी हे नंबर लिहून घेतले. आपण काळजी नका करू सर, आम्ही 4 दिवसात या माणसांना हजर करतो. अरे एवढं सोपं नाही ते, कमिशनर म्हणाले. फोन करून हे लोक सिम कार्ड फेकून देतात. CM साहेबांचा पर्सनल मोबाईल मिळवणं एकतर महाकठीण, तो मलाही माहिती नाही. तो त्यांनी मिळवला आणि त्यावर फोन केले. तुम्हाला काय वाटतं, हे काय साधे अपराधी असतील? सॉरी सर, DCP म्हणाले. एखादा मिळाला तर बाकीची आपल्याला लिंक मिळू शकते. सर अजून एक, जॉईंट CP म्हणाले, CM साहेबांची सेक्युरिटी वाढवली तर? हो, ती वाढवायचीच आहे. 8 माणसं वाढवून टाका घरी आणि ऑफिसमध्ये. येस सर, येस सर, आजच व्यवस्था करतो. आणि चला कामाला लागा. मला दर एक दिवसाआड या तपासाचा रिपोर्ट मिळायला हवा. Yes sir. आणि हे बघा, चांगली एक टीम तयार करा आणि त्यांना हे काम द्या. 4-5 जणांची एक चांगली टीम करा. Yes sir, yes sir. बाहेर आल्यावरती DCP joint CPना म्हणाले, सर PI म्हणून वाघमारे कसा आहे या टीममध्ये? वाघमारे PI चांगला आहे, हुशार आहे. आणि PSI Sahebrao Patil, त्याच्याबद्दल तर प्रश्नच नाही. पण तो कधी कल्टी मारतो ते सांगत नाही. आपण त्याला सांगू CM साहेबांचं काम आहे, भानगड केली तर CM साहेब नाराज होतील म्हणून, म्हणजे तो टाळटाळ नाही करणार. हा ठीक आहे, असं करा. आणि हवालदार भोसले आणि नलावडे यांची नेमणूक करतो सर, दोघांची चांगली कामगिरी आहे. हा चालेल, चौघांना ताबडतोब बोलून घ्या. येस सर, DCP म्हणाले.
DCP त्यांच्या केबिनमध्ये आले आणि त्यांनी PA ला सांगितलं, वाघमारे, भोसले आणि नलावडे यांना बोलावून घ्या म्हणून. साहेबराव पाटील PSI हे नुकतेच त्यांच्या प्रायव्हेट एजन्सीमध्ये आले होते. आता दुपारची वेळ आहे, लंच टाइम झाला तर ऑफिसमध्ये जाऊन बघून यावं असं त्यांना वाटत होतं. माधुरीचा बऱ्याच वेळापासून त्यांना फोन येत होता आणि विश्वासरावांच्या गाडीला अपघात झाला होता, त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. साहेबरावांची ही सेक्युरिटी एजन्सी होती आणि विश्वासराव हे साहेबरावांचे मित्र आणि असिस्टंट अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत होते. साहेबराव हॉस्पिटलला आले, डॉक्टरांना भेटले आणि विश्वासरावांच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं ते बघितलं आणि विश्वासरावांशी बोलत होते. तेवढ्यात मोबाईलची बेल वाजली. साहेबरावांनी बघितला तर क्राईम ब्रांचचा नंबर. हॅलो, साहेबराव म्हणाले. साहेब, मी हवालदार भोसले बोलतोय. हा बोला भोसले, काय म्हणताय? सर, तुम्हाला DCP साहेबांनी ताबडतोब बोलवलंय. भोसले, मी इथे अंधेरीला आलोय. मग DCP साहेबांना काय सांगू? तुम्ही काहीच नका सांगू, मी बोलतो त्यांच्याशी. येस सर, भोसले म्हणाले. साहेबरावांनी DCP साहेबांना फोन केला. हा साहेबराव, कुठे आहात तुम्ही? DCP साहेबांनी विचारलं. सर, मी अंधेरीला आहे. अंधेरीला काय करताय? एका आरोपीची टीप मिळाली होती, त्याला शोधायला आलो होतो सर. तुमच्यासोबत कोण आहे अजून? मी एकटाच आहे सर. मग काय त्या आरोपीला एकट्यालाच पकडायला गेले का? आधी खात्री करायला गेलो सर की तोच आहे की नाही तो. खात्री झाल्यावर आपल्याला फोन करणारच होतो. अच्छा, त्याला नंतर शोधा, आधी ऑफिसला या. Yes sir. किती वेळ लागेल? सर, 1 तास तरी लागेल. एवढा वेळ? सर, मी आता अंधेरीला आहे, इथून पोहोचायला 1 तास तरी लागेलच. हो ठीक आहे, लवकर या तरी. DCPनी फोन ठेवला आणि इन्स्पेक्टर वाघमारेंनी विचारलं, काय झालं सर? अरे साहेबराव अंधेरीला गेलेत, 1 तासात येतील म्हणतायत. साहेब, मी तुम्हाला सांगतो, हा साहेबराव म्हणजे कमिशनरचा बाप आहे. तो कोणाचाही ऐकत नाही, त्याला जे करायचं असेल तेच करतो. त्याची स्वतःची डिटेक्टिव्ह एजन्सी आहे, त्याचंच उत्पन्न त्याला 5-10 लाख रुपये. त्यामुळे नोकरी राहिली काय नाही काय त्याला काही फरक पडत नाही. अशा माणसाला जर तुम्ही माझ्यासोबत दिलं तर मी काय काम करू? वाघमारे, तुम्ही म्हणता ते मला मान्य आहे, पण साहेबरावाचं काम मात्र मजबूत आहे. त्याने आतापर्यंत अनेक मोठ्या कामगिऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडलेल्या आहेत. तुम्ही त्यांचा उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं. सॉरी सर, पण साहेबराव नको, त्याचं आणि माझं काही पटणार नाही. अच्छा, मग दुसरा कुठला PSI देऊ तुम्हाला? कोणताही चालेल सर, पण साहेबराव नको. ठीक आहे, 1 तास थांबा बाहेर, विचार करा, कुठला ऑफिसर आहे तर बघा, तो मी तुम्हाला देतो. पण एक लक्षात ठेवा, CMचं काम आहे ते प्रॉपरली व्हायला पाहिजे. टेररिस्ट लोकांशी मुकाबला होण्याची शक्यता आहे, एखाद्या वेळेला बाहेर तपासलं जाण्याची गरज लागेल. सर, हे नेपाळ अफगाणिस्तानमध्ये वगैरे जायचं असेल तर तिथे काय आपल्याला जाता येणार नाही, तिथे सेंट्रलची परमिशन लागेल. हे आपण सेंट्रलकडेच तपास सोपवला तर? अच्छा, तुम्ही असं बोलताय की जसं कमिशनर साहेबांना आपण सांगू शकलो असतो आणि CM साहेबांना तसं सांगू शकलो असतो. अरे CM म्हणाल तपास करा तर करायचा, कसा करायचा आणि नंतरची ती पुढची गोष्ट आहे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि हे ते.
अहो ते तर आहेच सर, पण ही कामगिरी महत्वाची आहे, तेव्हा माणसं चांगली पाहिजेत. तुम्हाला कल्पना नसेल वाघमारे, साहेबरावांनी आतापर्यंत खूप चांगली कामगिरी केली आहे. तुम्ही मला हा तपास चांगल्या प्रकारे करून द्या. तुम्ही कोणती तुमच्या माहितीतली चांगली माणसं घ्या, मला सांगा नंतर. Yes sir, असं म्हणून वाघमारे बाहेर आले. भोसले आणि नलवडे तिथेच बसले होते. काय झालं साहेब? हवालदार भोसले म्हणाले. साहेबराव गेलाय अंधेरीला, त्याची साहेब वाट बघत बसलेत. कशाला या फालतू माणसाला आपल्या सोबत देतायत काय माहिती. फालतू कोणाला म्हणता सर? भोसले म्हणाले. साहेबरावाला. साहेबराव काय फालतू नाही सर, भारी ऑफिसर आहेत ते. काय भारी काम केलं त्यांनी? वाघमारेंनी चिडून विचारलं. साहेब, मी आतापर्यंत त्यांच्याबरोबर 4 वेगवेगळ्या कामगिरीवर गेलो होतो. चारही कामगिऱ्या फत्ते आणि शिवाय काही पैसे पण मिळाले. काय म्हणता? हो सर. काय माहिती, गुन्हेगाराला पकडलं की साहेबराव काहीतरी करून पैसे काढतो त्याच्याकडनं, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांना वाटतो. काय म्हणतो काय? अच्छा, हा साहेबराव एवढ्या गुन्ह्यांचा तपास लावतो तरी कसा काय? साहेब, त्यांचं खबरीचं जाळं चांगलं जबरदस्त आहे आणि वाटेल तसा पैसा खबरीवरती ते खर्च करतात. कंजूष अधिकाऱ्याचं हे काम नाही आणि कुठेही गेले ना तरी पुढे असतात. तुम्ही पुढे व्हा असं नाही म्हणत. आणि असा ऑफिसर कोणाला नाही आवडणार मग? चांगली गोष्ट आहे. त्याची एजन्सी पण आहे ना, तिथे भरपूर लोक कामाला आहेत. आहेत ना साहेब, एक असिस्टंट आहे, एक सेक्रेटरी आहे, एक शिपाई आहे, ड्रायव्हर आहे. हो, एखाद्या पोलीस स्टेशन सारखा स्टाफ आहे त्याच्याकडे म्हणे. हो साहेब. हे दोघांचं बोलणं चालू होतं तेव्हा साहेबराव आले. 5.75 फूट उंची, भरदार शरीर यष्टी, कमावलेलं शरीर आणि चेहरा पण एखाद्या पिक्चरच्या हिरो सारखा होता. क्राईम ब्रांचमध्ये अनेक ऑफिसर असे होते जे साहेबरावांना सिनियर होते, पण ते पण साहेबरावला रामराम नमस्ते करत होते. साहेबराव DCP साहेबांच्या केबिनमध्ये शिरले. गुड मॉर्निंग सर, DCPंना म्हणाले. गुड मॉर्निंग, DCP रागातच म्हणाले. सर्वांचा लंच टाइम अर्धा तासाचा असतो आणि तुमचा 2 तास कसे लागतात हो तुम्हाला? साहेब, मला एका खबरीचा फोन आला होता. एक आरोपी अंधेरीला आहे असं माहिती मिळाली, त्याला शोधायला गेलो होतो. मग सापडला का? नाही सर, मी पोचण्याआधीच तो पळून गेला होता. इथे काही कोणाला सांगून जायची पद्धत आहे की नाही? लंचला गेले होते सर, कोणाला सांगणार? साहेबराव, थापा नका मारू, मी तुम्हाला चांगला ओळखतो. सॉरी सर, परत असं काही होणार नाही. DCPंनी बेल दाबली आणि शिपाई आत आला आणि DCPंनी त्याला सांगितलं, PI Waghmare बसलेत, त्यांना पाठव. शिपायानं वाघमारेंना पाठवलं. Yes sir. हा, मग काय ठरलं तुमचं? चालेल सर. काय चालेल? साहेबराव चालतील. अच्छा ठीक आहे, गुड. साहेबराव आणि वाघमारे, तुम्ही दोघांना चांगले अधिकारी आहात म्हणून तुमच्यावरती एक महत्वाची कामगिरी सोपवली जात आहे. ही कामगिरी CM साहेबांची आहे. Yes sir, yes sir. Sahebrao, तुमच्यात एक दोष आहे तो तुम्ही दूर करा म्हणजे झालं. कोणता दोष सर? तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांचं नेहमीच ऐकत नाही. नाही सर, मी आता ऐकून घेतो सर. बोला सर. हां, एका महत्त्वाच्या कामगिरीवरती तुमच्या दोघांची नेमणूक केलेली आहे. तुमच्यासोबत हवालदार भोसले आणि शिपाई नलावडे आहेत. वाघमारेंना मी सकाळी माहिती दिलेली आहे आणि लवकरच कामगिरीला सुरुवात करा. येस सर, असं म्हणून साहेबराव बाहेर आले. त्यांच्यासोबत वाघमारे सुद्धा आले. चला, वाघमारे म्हणाले, मी तुम्हाला आपल्या कामगिरीची माहिती देतो. कुठं जायचंय? आणि इथे बरीच गडबड आहे, शांतपणे बोलता येणार नाही, वाघमारे म्हणाले. मग भोसलेला गाडी काढायला सांगा, एखाद्या हॉटेलात जाऊ. मला जेवायचंच आहे. तुमचं काय? मला पण जेवायचंच आहे. मग चला, साहेबराव म्हणाले. आणि भोसलेला गाडी काढायला सांगितली आणि थोड्याच वेळात चौघेही जवळच्या एका हॉटेलमध्ये पोहोचले. 4 वाजत आले होते, त्यामुळे गर्दी त्या मानाने कमी होती. कोपऱ्यातलं टेबल बसून साहेबराव आणि वाघमारे बसले. तुम्ही पण जेवून घ्या, साहेबरावांनी भोसलेला सांगितलं. साहेब, आमची जेवणं झाली आहेत, भोसले म्हणाला. मग ठीक आहे, तुम्ही गाडीतच थांबा, आम्ही जेवण करून येतो, साहेबरावांनी सांगितलं. भोसले जातात साहेबरावांनी विचारलं, वाघमारे साहेब तुम्ही काय घेणार? घेऊ काहीतरी साधंसंच, दुपारच्या वेळेला हेवी जेवण नको. ठीक आहे, साहेबराव म्हणाले आणि त्यांनी ऑर्डर दिली. हा साहेब, आता कसली कामगिरी ते बोला. सांगतो, एकदम कॉन्फिडेन्शियल आहे, कुठेही बातमी लीक होता कामा नये आणि अत्यंत मनापासून ही कामगिरी आपल्याला पार पाडायची आहे. Yes sir. CM साहेबांना कोणतरी धमक्या देतात. अच्छा, त्यांनी काही नंबर दिलेत, त्या नंबरवरनं त्यांना फोन आले होते. अच्छा, हो, 5 नंबर आहेत, एक लँडलाईनचा आणि 4 मोबाईलचे. बघू. वाघमारेंनी नंबरचा कागद पुढे केला. साहेबरावांनी एका कागदावरती ते नंबर लिहून घेतले. तुम्हाला काय वाटतं? वाघमारेंनी विचारलं. काय सांगता येत नाही, कोणीतरी मस्करी पण केली असेल किंवा धमक्या असतील. मोबाईल कंपन्यांकडून ही माहिती मागवावी लागेल. मोबाईल वाल्याचा नाव, पत्ता, लोकेशन मिळेल. धमक्या येण्याचं कारण काय? आपण ते मध्ये एका टेररिस्टला फाशी दिली होती. काही लोकांना वाटतं यात CM साहेबांनी फार इंटरेस्ट घेतला होता. अच्छा, म्हणजे हा बहुतेक टेररिस्ट ऑर्गनायझेशनशी संबंध आहे. हो, तुम्ही मोबाईल कंपन्यांशी संपर्क केलास का साहेब? अरे कधी करणार, मला पण आत्ताच ही माहिती मिळाली. ठीक आहे, आपण भोसलेला पाठवू, उद्या रिपोर्ट मिळेल. मी नोडल ऑफिसरशी बोलून घेतो आधी, त्यांना पत्र द्यावं लागेल. बरोबर, साहेबराव म्हणाले. त्यांनी फोन लावला. हा नंबर क्राईम ब्रँचच्या कॉम्प्युटर ऑपरेटरचा होता. बोला साहेबराव, जोशींचा आवाज आला. जोशी, आपल्याला मोबाईल कंपन्यांना पत्र लिहायचं आहे, मजकूर तोच. एक आपल्या टेलिफोन कंपनीचा आहे, 2 वोडाफोन, 2 आयडिया. मी नंबर देतो, तो लिहून घ्या. नंबर टाईप करा, DCP साहेबांची सही घ्या, त्यांना सगळं मॅटर माहिती आहे. येस सर, जोशी म्हणाले. साहेबरावांनी नंबर दिला आणि जेवायला सुरुवात केली. साहेबराव, हे नंबर समजा आपल्याला वेगवेगळ्या राज्यातले पत्ते मिळाले किंवा विदेशातील असतील तर तिकडे जावं लागेल साहेब.
ठीक आहे, आपण करूया, काहीतरी शोधून काढू आणि प्रयत्न करून हे काम पूर्ण करून टाकू. थोड्याच वेळात त्यांचं जेवण झालं. साहेबराव ऑफिसात आले आणि जोशीला भेटले. पत्र तयार होती, सह्या झाल्या होत्या. त्यांनी भोसलेला बोलवलं आणि पत्र नेऊन द्यायला सांगितले. आता काय? वाघमारेने विचारलं. मोबाईल कंपन्यांकडून माहिती मिळाल्याशिवाय आपल्याला काहीच करता येणार नाही. समजा हे नंबर वेगवेगळ्या शहरातले आणि देशातले असले तर काय करायचं? म्हणजे म्हणजे आपण सर्वांनी एकदा तपास करायचा की वेगवेगळ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या ठिकाणी जायचं? तुम्हाला काय वाटतं साहेब? मला वाटतं आपण वेगवेगळ्या ठिकाणी गेलो तर तपास लवकर पूर्ण होईल. ठीक आहे, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ. आणि त्यांची इकडे तपास सुरू करण्याची योजना सुरू होती. त्यावेळेला अफजल खानचं इथे वेगळंच चालू होतं.